नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे. तुम्ही पाहत आहात Maharashtra Jivan Newsचं हे अपडेट. लातूर शहरामध्ये सध्या लातूर प्रीमियर लीगच्या दुसऱ्या वर्षाच्या मॅचेस या ठिकाणी सुरू आहेत आणि अ, त्या जुना रेणापूर नाक्याचं जे बसस्टँड आहे त्या बसस्टँडच्या मैदानावर या मॅचेस अ, सुरू आहेत. आता अ, या ठिकाणी अ, शेवटच्या टप्प्यामध्ये आता मॅच आल्या आहेत, बऱ्याच दिवसापासून चालू आहे. यापैकी एक अ, जी टीम आहे तर ते टीमचे सदस्य माझ्यासोबत येत आहेत, जे एम व्ही एम म्हणून आहेत. अ, त्यांची सगळी टीम या ठिकाणी खेळलेली आहे. त्यांचा आरोप होता की मॅच फिक्सिंग झालेली आहे आणि आयोजक अ, किंवा जे संयोजक आहेत ते आमचं ऐकून घेत नाहीत. तर नेमका काय प्रॉब्लेम आहे आपण त्यांच्यासोबत विचारू. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव पठाण अली खान आहे.
बरं, कुठल्या अ, तुम्ही अ, अ, टीममध्ये खेळता का तुम्ही?
हां, एम व्ही एम मंत्री टीममध्ये.
बरं, काय नेमकी अडचण होती?
इथं कसं झालं, आता पंधरा दिवस झाले मॅचेस चालू आहेत, लीग मॅचेस होते.
हम्म, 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 हम्म,
तर लीग मॅचेसचा नियम असतं की मॅचेसमध्ये मॅच बाय नसते.
हम्म, हम्म,
तर ह्यांचा एक नियम बनवले होते ह्यांनी की मॅच अगर दहा मिनिट पण लेट झाली तर ह्यांनी मॅच बाय देऊ लागते ही.
हम्म, हम्म, हम्म.
तर आम्ही काल आमचा आम्ही सकाळी दहा वाजता सगळे प्लेयर इथं येऊ- येऊन बसले होते आम्ही.
एक एक मिनिट. हम्म. हम्म, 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 हम्म,
तर इथले संयोजक जे आहेत त्यांनी काय म्हणले, अगर त्या समोरच्या टीमला लेट झालं तर तुम्हाला मॅच बाय देण्यात येईल.
हम्म. बरं.
बारा वाजताचा टाईम दिले त्यांनी. आम्ही बारा वाजले, एक वाजले, दोन वाजले, आम्ही दिवसभर इथं बसलो.
हम्म,
तर ह्यांनी यांच्या नियमावर राहिले नाही आणि आम्हाला मॅच बाय दिले नाही.
हम्म,
ती मॅच आम्हाला आज खेळवले त्यांनी.
हम्म,
म्हणजे खेळवले म्हणजे एक औसा म्हणून टीम आहे, ती एक समोरची टीमनं त्या औसाला मॅनेज केली.
ओके. हम्म, बरं.
मुख्य संयोगाच्या ह्यांच्या लोकांनी मॅनेज केले आणि त्यांच्यासोबत मग आमचा मॅच झाला दुसरा.
लोकांनी. हम्म, ओके.
आमची टीम क्वालिफाय होणार होती, तर ती मॅच टीम मॅनेज झालीमुळं आमची टीम क्वालिफाय झाली नाही.
हम्म, हम्म. बरं.
तर इथं आमच्यासोबत असं असं फ्रॉड झालं.
ओके, ठीक आहे. तर मॅनेज केलं असं तुमचं म्हणणं आहे.
हां,
अ, आपलं काय नाव आहे?
माझं नाव आहे शेख फरीद.
बरं, आपल्या टीमचं मध्ये तुम्ही?
मी एम व्ही मंत्री डेव्हलपर टीमचा ऑनर आहे आणि गेल्या वर्षी शिवनेरी चषकचा मी डिपेंडिंग चॅम्पियन आहे इथला.
बरं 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 बरं.
कारण आमचं मान माझं म्हणणं एकच आहे, जी मुख्य संयोजक जी मेन आहे इथला शेख अ, इरफान चाऊस मुख्य संयोजकांनी औसा टीम बघा साहेब, हो का इथं बघा तुम्ही, हो का आ नऊ मॅच झालेले आहेत.
काय नाव आहे त्यांचं? हम्म, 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 हम्म,
नऊ मॅचमध्ये आठ मॅच त्यांनी टॉस जिंकलेले आहेत.
बरं.
आठ मॅच टॉस जिंकून त्यांनी पहिल्यांदा फिल्डिंग हे करत होते.
हम्म,
समोरच्या टीमला त्यांनी सत्तर पासष्ट रनामध्ये अडवत होते आणि ती तीन ओव्हर चार ओव्हरमध्ये त्यांनी मॅच काढत होते.
हम्म, हम्म, हम्म,
ओके, ती झालं. आणि शेवटीची मॅच होती औसा वर्सेस एस ए मोटरची.
बरं.
त्याने काय केलं, औसावाला औसा तर क्वालिफाय केलं, आता एम व्ही एम मंत्रीला कसं बाहेर करायचं ह्यासाठी ह्याने काय केले, औशाला काय मॅनेज केले की औशाला मॅनेज करून औसा पहिल्यांदा टॉस जिंकून बल ही घेतं, फलंदाजी करताय.
हम्म, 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 हम्म,
पहिल्यांदा फलंदाजी करताना त्यांनी काय करते, ऐंशी रन मारते.
हम्म, हम्म,
ऐंशी रन म्हणल्यावर इथं डिपेंडिंग स्कोर आहे, कारण माझी टीम इथं एका टीमाला पंचावन्न रन काढायला दिले नव्हती.
दोनदा आम्ही मॅच जिंकलेला.
दोनदा मॅच जिंकलो तसले मॅच आम्ही.
हम्म,
आणि ती औसाचे बॉलर असं करते, हप्पीच बॉल टाकते.
अच्छा.
त्यांनी एस ए मोटरला फक्त पाच ओव्हर दोन बॉलमध्ये जिंकायला लावले, चार बॉलमध्ये.
चार चार.
हम्म.
त्यामुळे ही जी आहे का आमच्यासोबत अन्याय झालेला आहे आणि आमची टीम बाहेर पडली.
मग त्याच्यामुळे तुमची टीम बाहेर पडली का?
टीम बाहेर
हां, आणि आमची टीम बाहेर पडत नव्हती.
ओके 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 ओके.
आमची एक शेवटची मॅच होती चा आमची, आम्हाला तर ती हक्कानं बाहेर द्यावं लागेल.
हम्म.
त्यांनी त्यांनी जबरदस्तीनं आज पण तीन वाजेचा टाईम दिला होता मॅचचा.
हम्म. बरं.
चार ओव्हरमध्ये आम्हाला चौवेचाळीस रन काढायचं होतं. एका बॅट लाईनमुळे आमची मॅच थांबली होती आणि त्या मॅचमध्ये आता सध्या त्यांनी तीनचा टाईम दिला आम्हाला.
हम्म. हम्म.
तीनचं टाईम दिलं तर ती साडेतीन पण वाजले तर मॅच चालू होईना, पावणे चार पण वाजले तर मॅच चालू होईना.
हम्म. हम्म.
थोडं बहेस बहेस झाली. मुख्य संयोजकाला मी काय म्हणलो, भाई ही नियम तुमचं काय बसतंय का?
हम्म. हम्म.
नाही बसत ना तसं. तर आम्ही त्याला सांगितलं, बा आम्हाला बाय दे, ना तर एक एक पॉईंट दे दोघाला.
बरोबर. हम्म.
आमचा रन रेट भारी आहे बरं, भारी होतं दो चोवीस दोन पॉईंट दोन चोवीस होतं रन रेट आमचं, कारण आम्ही टॉप टूमध्ये होतो.
हम्म. ओके ओके ओके. Okay. हम्म.
आत्ता आम्ही आम्हाला एस ए मोटरसोबत आम्ही हरलो हरलो आम्हाला काय आमच्या प्लेअर चालले नाही ती मान्य करतो, पण ती कारणमुळे त्या गर्द्यामुळे आमचे प्लेअर डिसमोड झाले.
हम्म. हम्म. ओके.
या मो प्लेअरला चोवीस बॉलमध्ये चौवेचाळीस रन काढता पण आले नाही आणि त्यांनी आम्हाला बाय द्यायचं होतं तर आमच्यासोबत मुख्य संयोजकांनी अन्याय केले. आणि ही प्राईज अजित भैया कवेकर यांनी दिलेला एकाहत्तर हजार रुपये प्राईज आहे आणि अजित भैया कवेकर यांचं पण नाव बदनाम होऊ लागलं आहे या एल पी एल टूमध्ये.
हम्म. हम्म.
तरी पण आमची ही म्हणणं आहे की या संयोजकाचं कडून आम्हाला लय भरपूर अन्याय झालेला आहे, त्याच्यावर आमचं न्याय व्हावं ही आमची प्रतीक्षा आहे.
हम्म. हम्म. ओके ओके म्हणजे
आणि माझे सर्व खेळाडू बघा, ही बघा लहान खेळाडू आहेत, जास्त वय पण नाही, बावीस तेवीस वर्षाचे. आणि टीमचा ऑनर सध्या मीच आहे आणि मुख्य ऑनर मयूर मंत्री आहेत, एम व्ही एम डेव्हलपरचे मालक मयूर मंत्री भैया म्हणले तर कोणी पण लातूर शहरात ओळखलेला व्यक्ती आहे माणूस.
हम्म. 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 बर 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 बर. हम्म.
आणि गेल्या वर्षी बघा डिपेंडंट चॅम्पियन, गेल्या वर्षी शैलेश तिवारी, मोनू जोशी यांनी एक मॅच ठेवले होते शिवनेरी चषकमुळे, त्याच्यामध्ये आठ टीमं घेतले होते.
हम्म. बर.
आठ टीम घेतले तर आमची टीम तिथं फायनल जिंकली होती आणि त्यांचं नियोजन एवढं भारी होतं, एकदम सुपर नियोजन होतं.
हम्म. हम्म.
आत्ता सर दोन वीस टीमं घेतले त्यांनी, एक ग्रुपमध्ये दहा टीमं आणि माझ्याकडून एका टीमला सर तेहतीस हजार रुपये एका टीमला खर्च, आज समजा आयकॉन प्लेअरला आठ हजार रुपये आणि पूर्ण पंधरा दिवसाच्या प्लेअरला हर मॅचमध्ये खर्च म्हणजे तरी पण पन्नास हजार रुपये एका टीमाला खर्च आहे सर.
हम्म. हम्म. हम्म.
खर्च तर सोडा, आम्ही नावासाठी खेळत होतो, पण ह्या मुख्य संयोजकामुळे आमची टीम एम व्ही मंत्रीला ह्यांनी बाहेर केले.
ओके.
हां, हे आमचं म्हणणं आहे, आमच्यावर अन्याय झालेला आहे.
हम्म. मग ह्याला क्रॉस चेक करायला काय व्यवस्था आहे का इथं? म्हणजे म, अ, इथं रेकॉर्डिंग वगैरे चालते काय मॅचची का नाही?
यूट्यूब लाईव्ह आहे की मॅच you हां दाखवू शकतो ना, यूट्यूब लाईव्हवर दाखवू शकतो ना तुम्हाला, मॅनेज केलेले मॅच वगैरे तुम्हाला सर्व देऊ शकतो आम्ही ती सर्व कसले बॉल.
हां, म्हणजे तुम्ही ते दाखवू शकता आम्हाला. हम्म, हम्म, हम्म. आता हे- या सगळ्या संदर्भामध्ये तुम्ही आयोजकांकडं आणि अ, या आयोजन मंडळातल्या आणखी कोण्या सदस्याकडे काही म- म- म्हणणं मांडलं होतं का?
अहो त्यांना म्हणणं मानत होतो, त्यांनी बाहेर बसूनच आणि दुसऱ्या टीमला त्यांनी विरोध केले, त्यांना आयोजकांनी काय केले, त्याला हे दिले, पॅनल्टी दिले, फक्त आमच्या टीमला पॅनल्टी नाही.
हम्म, हम्म,
फक्त एम व्ही एम टीमला पेनल्टी नाही, एम व्ही टी टीमला बाहेर करायचं आहे मुख्य आयोजक. आणि तुम्ही तिथं त्याच्या बॅनरवर फोटो पण आहे, ती पण बघू शकता.
हम्म. बर.
मुख्य आयोजकांना आम्हाला बाहेर केलेलं आहे. आमचं म्हणणं असं आहे, इथं पंधरा दिवस झाले मॅचेस भरपूर चांगले झाले, असं नाही की आम्ही खराब केले बरे नाही मॅचेस.
हम्म. हम्म.
फक्त शेवटच्या टप्प्याला आम्हाला फक्त एम व्ही मंत्री, आम्ही बघा साहेब आठ मॅच आमचे मॅच झाले, ही मॅच होऊन आठ मॅचमध्ये आम्ही सहा मॅच जिंकून आलो. कोणत्या टीमला पंचावन्न रन काढू दिले नाही, कोणत्या टीमला बासष्ट रन काढू दिले नाही. असं आमचे लहान लहान योगा ही बघा कसले खेळाडू आहेत लहान लहान, ह्यांनी मॅच जिंकलेत. आमची इमानदारीने आम्ही मॅच जिंकलेलं आहे. ह्यांच्या पूर्ण ह्यांच्या ह्यांच्यावर नाव ठेवत नाही मी. पंधरा दिवसापासून मॅच चालू, पंधरा दिवस मॅनेजमेंट चांगलं झालं.
हम्म.
ही सतराव्या सोळाव्या दिवशी फक्त एम व्ही एमला बाहेर काढण्यासाठी मुख्य संयोजकांनी पैसे खाऊन बाहेर करावं ह्यासाठी केलेलं आहे.
हम्म. ठीक ठीक. तर अ, या ठिकाणी हे एम व्ही एम जे टीम आहे या ठिकाणी क्रिकेट खेळणारे, तर त्यांच्यावर अन्याय झाला असं त्यांच्या ह्या टीमचे जे मेन सदस्य आहेत त्यांचं असं म्हणणं आहे. आणि यामध्ये अ, व्यवस्थित तपास झाला पाहिजे की नेमकं काय घडलं आणि का होतं आहे तसं, कारण खेळ हा अ, सगळ्यांसाठी असतो आणि खेळामध्ये जर अ, अशा पद्धतीच्या गोष्टी आल्या अ, तर अ, ते खूप अ, खेळाडूंवर अन्याय होऊ शकतो. त्यामुळे यामध्ये सविस्तर चौकशी होणं गरजेचं आहे. आयोजकांच्या टीमनं सुद्धा पारदर्शक पद्धतीने हे काम करायला पाहिजे, कारण खूप म चांगल्या लोकांनी इथं हे प्राईज दिलेलं आहे आणि चांगल्या लोकांची फोटो वगैरे या ठिकाणी लागलेले आहेत, तर त्यांचं नाव खूप लातूर शहरामध्ये चांगलं आहे सगळ्या सदस्यांचं. त्यामुळे ही मॅच अतिशय चांगल्या पद्धतीनंच इथं संपन्न झाली पाहिजे. आयोजकांनी सुद्धा अ, या टीमचं समाधान केलं पाहिजे की नेमकं काय आहे अ, आणि यांचं म्हणणं काय आहे, नेमके नियम काय आहेत आणि अ, कोणतं गोष्ट नियमबाह्य आहे. जर खेळाडूंवर अन्याय झाला असेल तर त्यांना न्याय मिळणं ही सुद्धा या ठिकाणी अपेक्षित आहे. तुम्ही या सगळ्याबद्दल काय विचार करता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अ, व्हिडिओ जर्नलिस्ट आदित्य यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर.